नमस्कार, माझे नाव अनिरुद्ध रणजित मालिक. मी आता तिसरी शिकत आहे. आज मी तुम्हाला शिवाजी छत छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी माहिती सांगणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे रयतेचे राजे होते. त्यांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस साली झाला. त्यांचा वडील त्यांच्या वडिलांचे नाव छत्रपती शहाजी राजे होते. त्यांच्या आईचे नाव राज राजमाता जिजाऊ होते. शिवराय लहान लहानपणापासून खूप खूप हुशार होते. शिवरायांनी तोरणा किल्ला जिंकून स्वराज्याचे तोरण तोरण बांधले. हिंदू हिंदू हिंदवी स्वराज्य स्थापन केले. त्यांचा मृत्यू दिन तीस एप्रिल सोळाशे ऐंशी झाला झाला. एवढ्या बोलून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.